शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण, शिवारात अस्वलाचा वावर, वनविभागाने तातडीने उपाययोजना कराव्यात. चिखली तालुक्यात यंदा पावसाने पिकांचे मोठे नुकसान केले असतानाच शेतकऱ्यावर वनप्राण्यांचे संकट कोसळले आहे. रविवारी दिनांक चौदा बोरगाव वसू शिवारात शेतकऱ्यांना अचानक अस्वलाचे दर्शन झाले. डोंगरावरून थेट शेतात उतरलेल्या अस्वलाला काही शेतकऱ्यांनी धाडसाने पिटाळून लावले. मात्र त्यानंतर सर्वत्र भीतीचे वातावरण पसरले आहे. सध्या मूग, उडीद काढणीचा हंगाम सुरू असून सोयाबीनही काही दिवसात कापणीस येणार आहे. शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांना अस्वलाचा धोका असल्याने पिके काढण्याचे काम थांबले आहे. आधीच पावसामुळे मोठा तोटा सहन करणाऱ्या शेतकऱ्यांना वनप्राण्यांच्या हल्ल्याची भीती सतावत आहे. ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी वन विभागाकडे तातडीने लक्ष घालण्याची मागणी केली आहे. शेतकऱ्यांच्या जीवितासोबतच उभ्या पिकाचे संरक्षण करण्यासाठी अस्वलाचा बंदोबस्त करण्यात यावा, अन्यथा शेतकऱ्यांना शिवारात जाणेच अवघड होईल, असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. Press Report News साठी अस्लम हिरीवालेसह सोहेल शेख, चिखली.